सगळ्यांना आज आहे ना माझी विनंती आहे, हात जोडून, तुमच्या आजूबाजूला जर एखादी सिंगल महिला राहत असेल ना, तिला खरंच हौस नसते हो एकटीला राहण्याची. कुठली महिला आहे मला सांगा की तिला असं वाटतंय की घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या माझ्या एकटीच्या खांद्यावर असाव्या? नाही हो, सोपं नाही. ही परंपरा किंवा अगदी प्रत्येक सायकल असेल तिला दोन चाक असतात, गाडीला दोन चाक असतात, प्रत्येक नाही ना, एक संसाराचा गाडा हा सायकलीच्या दोन चाकांसारखा असतो. सायकलीचे दोन चाकं म्हणजे नवरा बायको असतात. पण ज्या वेळेला काही अडचणी येतात ना त्यावेळेला ती निर्णय घेत असते की मला एकटं राहायचं, कारण असंही मलाच एकटीला ओढायचंय ना. फार खूप विचार करून तिने हा निर्णय घेतलेला असतो. सोपं नाहीये, सोपं नाहीये एकटीनं राहणं. पण तुम्हाला सांगू का, कदाचित म्हणजे मला जे अनुभव आले ते पुरुष तरी स्वीकारतात एकट्या बाईनी पुढे आलेली किंवा तिने संघर्ष केलेला पुरुष मान्य करतात, पण माझ्या नशिबी अशा काही बायका आल्या आहेत ना की ज्यांना खपतच नाहीये. संगीता वानखेडे एकटी पुढे चाललीये, एकटीच्या हिमतीवर चालली, त्यांना मला कुणाला तरी जोडायचं असतं त्या बायकांना माझ्यासोबत. त्यांना फार बरं वाटतं कुठल्या तरी पुरुषाचं नाव माझ्यासोबत जोडलं ना, त्यांना काय अभिमान वाटतो माहित नाही, त्यांना काय खुपतंय माझ्या एकटीचं राहणं मलाच माहिती नाही. आणि काय होतं माहिती का, ज्या वेळेला त्या माझ्याकडे येतात आणि त्यांना ह्या जाणून घेतात का की अरे नाही ही एकटीच आहे, एकटी. आणि माझा स्वभाव असा आहे ना, मला नाही काही चोरू चोरून लपून ठेवता येते. संगीता वानखेडे म्हणजे खुली किताब आहे, जशी आहे तशीच मी प्रेझेंट करते लोकांसमोर. मला नाही आवडत राग आला ना समोरच्याला तरी चालेल, पण तोंडावर बोलायचं आणि खरं बोलायचं. ते उगच नाही का गुडी गुडी दिसण्यासाठी नाही का तोंडावर गोड गोड बोलायचं, मला नाही आवडत, नाही आवडत मला. जे असेल ना ते तोंडावर बोलायचं. माझी आणखी एक सवय, मी कधीच, अरे मी माझ्या जन्मदात्यांच्या दारात जाऊन नाही पडले, जन्मदात्यांच्या. सांगा, माझा हक्क आहे ना तो, आई वडिलांवर हक्क असतो, आई वडिलांवर अधिकार असतो, पण मी नाही गेले हो त्यांच्या दारात. ज्या वेळेला माझ्या नवऱ्याने मला त्रास दिला, छळलं, मी माझ्या माझ्या हिमतीवर माझ्या लेकींना लहानाचं मोठे केलं. मी नाही घेतला एक रुपया पण त्यांच्याकडनं.
किंवा मी माझ्या सासरच्या लोकांवरही ठपका टाकला नाही की तुम्ही असा मला बेवडा नवरा माझा आहे, तुम्ही लोकांनी फसवला मला. नाही, माझ्या नशिबात होते ना त्या गोष्टी घडल्यात. नशिबाला दोष देऊन मी बाजूला झाले. मी कुणालाच दोष दिला नाही, ना आई वडिलांना ना सासरच्या लोकांना. मला इतकं छळलं माझ्या सासरच्या लोकांनी ना. आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल ना, मी एक बोलले की माझ्या नवऱ्याने फक्त दारू सोडायची होती. मी त्याला म्हणायचे तू काम करू नको, असंही घर मलाच बघावं लागतं ना, फक्त तू पिऊ नकोस, फक्त दारू पिऊ नको. पण त्याला दारूशिवाय तो जगूच शकत नव्हता. मी त्या नवऱ्याकडनं सुद्धा काहीच घेतलं नाही. मी काय कुणाकडनं घेणार आहो आणि मी काय कुणाला नाही का, चारशे वीस पण हा माझ्या रक्तातच नाहीये. आणि मी काय कुणाच्या दारात जाणार? अरे ना मी सासरच्या गेले ना माहेरच्या गेले, तर मी माझा स्वभाव आहे, मी कधीही कुणाच्या दारात जात नाही आणि मी कधीही कुणाचा एक घासही खात नाही. माझ्या दारात शेकडो बायका आतापर्यंत आल्या रडत आणि मी हसत पाठवलं त्यांना, हसत पाठवलं. पण काय माहिती का, त्यातल्या काही बायका अशा आल्या निघाल्यात ना, माझ्या इथं आल्यात, खाल्लं पिल्लं, मला लुटलं, माझा वेळ खर्ची घातलाय, माझा पैसा खर्ची घातलाय आणि काही कारण नाही, फक्त हिच्या मागं माणूस नाही. कसं काय बरं ही, कशा काय बरं हिच्या पोरी इतक्या चांगल्या, कसं काय बरं ही इतक्या चांगल्या घरात राहते, का बरं? असं कुठल्या याच्यात लिहिलेलं आहे की एकटी बाई करू शकत नाही, एकटी बाई चांगल्या घरात राहू शकत नाही, एकटी बाई समाजात वावरू शकत नाही? कुठं लिहिलेलं आहे का असं? कुठं लिहिलेलं आहे का असं मला सांगा. बरं, माझा वाद कुणाशीच नाहीये, काही संबंधच नाही, पण मी का डोळ्यात खुपते तुमच्या? का? का तर माझ्या नावावर तुम्हाला तुमचा फायदा करून घ्यायचा होता आणि तो फायदा मी कसं काय माझ्या नावावर तुम्हाला लुटू देईन दुसऱ्यांना, सांगा बरं कसं काय? हं, माझ्या नावाखाली तुम्ही लोकांना लुटताय, मी कसं लुटू देईन तुम्हाला? आणि ज्या वेळेला तुमचे भांडे फुटतात त्यावेळेला मी तुम्हाला सहकार्य करत नाही त्या गोष्टींसाठी, चुकीच्या गोष्टींसाठी, मग माझ्यावरच उलट तंगड्या करायच्या. अ किती विचित्र बायका असतात हो, किती विचित्र बायका असतात सांगा ना.
ह्यांच्या म्हणजे काहींचं म्हणणं आहे की आमच्या मनासारखं वागायचं, आम्ही म्हणन तसं वाग, नाही वागली ना की लगेच मला बदनाम करायला सुरुवात. काहींचं म्हणणं आहे आम्हाला फायदा करून घेऊ दे तुझ्यामुळं, तुझ्या नावाखाली आम्हाला लोकांना लुटू दे, नाही होत का मग लगेच माझ्यावर उलट्या तांगड्या, लगेच संगीता वानखेडे वाईट. अरे मी थुकतही नाही तुमच्या नावावर, थुकत पण नाही. माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या ना तरी मी दुर्लक्ष करते, मरू दे जाऊ दे, तिची ती सवय असेल, माझे नाहीये, मरू दे जाऊ दे. हं, खोटं नाटन किती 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 एखाद्यावर हे करावं. आणि कारण काय, कारण काय मला सांगा ना. मी तुम्ही कोण मला माहिती नाहीये, मी ना ओळखते तुम्हाला, पण ज्या वेळेला तुम्ही मला फोन करताय की मी खूप स्ट्रेसमध्ये आहे, मला चार दिवस तुझ्याकडे राहायलायचं, अरे माझा भाऊ गेलेला होता, आम्ही कुणाच्याच दारात गेलो नाही, आम्ही किती आमचं दुःख कोवळं होतं आमचं आम्हाला माहिती आहे, तो काही म्हातारा नव्हता. आम्ही आमच्या दुःखात एकही रात्र अशी जात नाही आमची की आम्ही रडत नाहीये आमच्या फॅमिलीतलं कोणी. आज आमचा एवढा मोठा आधार आमचा गेलाय, पण मी कधीच कुणाला म्हणलं नाही की मला चार दिवस दुःख माझं ना हलकं करायला तुमचं नाही. कुणाच्या घरी जाऊन दुःख हलकं होत असतं का नाही? मी विसरल्या जाणार आहे का त्याला? नाही. आणि आपलं दुःख कुणाच्या घरात मध्ये जाऊन त्यांना का सांगायचं, त्यांना का ट्रेस द्यायचा आहे? मला बोलवलं नाही अक्षरला, किती माझ्या मैत्रिणी आहेत की ये चार दिवस आमच्याकडे. अगं मी खरं सांगते, मला एवढ्या याच्यात मध्ये म्हणतात ना चांगले लोकही असतात, खरंच असतात. सांगवीला आहे ना एक माझी मानलेली आई आहे, मैत्रीण होती ती, तिच्या नातीमुळे मला सवय लागली तिला आई म्हणायची, शोभाई म्हणून. काही कमी नाही त्या बाईला. एक मुलगा तिचा एल आय सी ऑफिसर आहे, एक मुलगा तिचा पोलीस आहे, दोन मुलं आहेत त्या बाई. आज आम्ही तीन वर्ष झाले भेटलो. तुम्हाला सांगते इतका जीव लावला त्या माऊलीने मला की मला खरंच असं वाटतं माझी आई आहे ती दुसरी. मला कधीही जाऊ दे, बिना खाण्याची येऊ देणार नाही तिच्या घरून. कुठलाच स्वार्थ नाही माझ्याकडनं, कुठल्याच स्वार्थापोटी माझ्यासोबत मैत्री केली नाही त्या बाईने. जी माझी मला ओळखणारी मैत्रीण होती का, की जी माझ्यासोबत काम केलं होतं ज्या बाईने माझ्यासोबत, ती सिंगल मदर होती. पण तिला माझा माझी प्रतिष्ठा, माझं पद, मला मिळणारा मान सन्मान तिला खपत नव्हता की मी पण सिंगल मदरच आहे, मला तर माझ्या आई वडिलांचा किती सपोर्ट आहे, मी का नाही हे करू शकत आहे, माझे का पत्रिकेत नाव येत नाहीये, मला का लोक इतका मान सन्मान देत नाहीये, हिला किती इज्जत देतात, हिला किती घाबरतात, हे तिच्या डोक्यात मध्ये. तिला संगीता वानखेडे व्हायचं होतं आणि ते होता नाही आलं. मग मला तोंडावर नाही विरोध केला माझा, तोंडावर लय गोड बोलणार आणि माघारी शेण खाणार माझं.
त्या शोभाईने एकदा तिला विचारलं, ज्या वेळेला मी भेटले नव्हते त्यांना, की संगीता वानखेडेला तुम्ही ओळखता का? नाही बाई, तुम्ही व्हिडिओ पाहिले का तिचे? खूप सून जाईल म्हणे तिला एखाद दिवशी कुणीतरी येऊन. पाहिलं का तुम्ही तिचे व्हिडिओ कसे असतात? लांब राहा तिच्यापासनं, तिच्या जवळ नका जाऊ. पण त्या शोभाईने नाही ऐकलं. तिने मला एक दिवस घरी बोलवलं. ज्या वेळेला तिला कळलं की मी सांगवीतच आले राहायला, त्यावेळेला तिने मला घरी बोलवलं. आणि जे तेव्हापासून आमची मैत्री ते आज तगायत एक दिवस गेला नसेल की शोभाईने मला फोन केला नाही, मला विचारलं नाही. एखादा अर्धा दिवस तिला कामात असेल ना ती तर नाही करणार, पण दुसऱ्या दिवशी तिचा कॉल आला पाहिजे मला, काय करताय, आणि आवाज आवाज घालती मला. मी शोभाई म्हणते त्यांना, त्या मला आवत आवाज घालते. मी किती वेळा बोलले की मला तुम्ही संगीता बोला, नाही बोलत त्या. मुलगीच मानलेलं त्यांनी मला. अशा फार लाखांमध्ये एखादी बाई असते हो, खरंच काय बाई आहे ना ती. स्वार्थ कुठंच नाही त्या माऊलीच्या जवळ, कुठंच नाही. मी एवढ्या माझ्या उभ्या आयुष्यात मध्ये ना त्या बाईच्या घरी खाल्ला असेल. मी कुणाच्याही घरी जाऊ दे, मी पाणी पण पित नाही. मी खरं सांगते तुम्हाला, पाणी सुद्धा पित नाही मी कुणाच. नको बाबा, काय काम आहे चला, जिथं काम असेल तिथं जायचं, त्यांचं काम करून द्यायचं आणि घरी यायचं. परत त्या लोकांशी संबंध सुद्धा ठेवायचा नाही. हा माझा स्वभाव आहे. कारण मला माहिती आहे माझं कर्तृत्व, माझं काय लोकांना खुपतंय मलाच माहिती. आणि पुरुषांपेक्षा बायकांना फार जास्त खुपतंय. बायकांना सहनच होत नाहीये, सहनच होत नाहीये माझं. का होत नाही मलाच माहित नाही बाबा. काहीच संबंध नसतो ना मी कुठल्या गोष्टीचा त्यांचा विरोध करते ना, काहीच नसतं. सांगण्याचा प्रयत्न करते मी, नका करू, नाही ऐकलं सोडून द्यायचा. काय आपण कुणावर जबरदस्ती नाही ना करू शकत आहे. तुला पटतंय बाई, तुला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तू तुझं कर, तू तुझं कर. वाईट वाटतं ना रे पिल्या, पिलू तू माझ्या घरी येऊन गेलेली आहे. की का बायका मला त्रास देत असतील सांग ना. तर कुठल्या ज्यांना मदत केलेली असते त्याच कुठल्या बायका. अरे काही खोटं सांगायचं, काहीही झालं ना. आता आपल्याला तो विषय काढायचा नाही, कारण ती पोरगी काय म्हटली दुपारी आपण जिच्याशी बोलू ती काय बोलली की ताई आमच्या पाहुण्या रावण्यांना कुणालाच ही गोष्ट माहिती नाही, म्हणजे नातेवाईकांना माहित नाही, जवळच्या लोकांना माहिती फक्त, म्हणून मी तो विषय काढला नाही आता तिचा, आणि मला काढायचं नाहीये. पण झालं ना दुपारी क्लिअर की ते बोललेलं कोण होतं आणि ते माझ्यावर थापून दिलं तिने. काही संबंध का सांग ना मला.
अरे लांबच असते बाळा मी मी नाही जात कुणाच्या जवळ, तू बघतीये. पण एखादी जर म्हणत असेल की नाही मी फार ट्रे ट्रेसमध्ये आहे, मला यायचं, तर आपण नाही म्हणतो का ग? सांग ना मला. माझी नाही ग जीभ पटकन अशी हे होते नाही म्हणायला. नाही पण मला खूप अनुभव आलेला आहे. आणि इथे आहे ना सिंधुताई सपकाळचं एक वाक्य आहे ना फार आठवतंय मला, की त्या म्हणतात मला बायकांनी फार त्रास दिला. इथं बाईच बाईची दुश्मन आहे. खरंच आहे ग. माझं वर्चस्व बाईला खपलं नाही, हे माईंचे वाक्य होते. माझ्या फेसबुकला मी सेंड पण केलेला आहे त्यांचा व्हिडिओ. खरी गोष्ट आहे ही. काही बायका आहे ना फार विचित्र असतात की आमच्यासोबत आमचा नवरा आहे, आमचं इतकं सगळं काही आहे, तरी पण आम्ही का बरं नाही? अगं बाई जा ना, कुणी अडवलंय तुम्हाला? कुणी तुमचे हात धरले, कुणी तुमचे पाय धरले? तुमच्या पद्धतीत तुम्ही काम करा, माझं मला करू देत. का माझं काम तुमच्या डोळ्यात खुपतंय? मी आतापर्यंतही कधी युट्यूबला बोलले नाही की माझे एवढे समर्थक आहे, मी कुठे गेले की लोक माझ्यासोबत फोटो काढतात. माझ्यासोबत कुणी, मी ते कधीच नाही, मी कधीच नाही ते करते की ते कोणीतरी मला माझ्या सोबत फोटो काढण्यासाठी आले मग मी त्याचा फोटो काढला, अजिबात नाही. ही माझ्या घरी आली ना त्यावेळेला हिनं पहिल्यांदा ते केलंय ते की माझ्यासोबत कुणीतरी फोटो काढत होता आणि हिने ते व्हिडिओ काढला. मी आज मी कुठेही गेले ना, माझ्या लेकी माझी लेक एक माझ्यासोबत असतीच. कधीच मी तिला बोलत नाहीये की असं कुणी मी कुठं गेले आणि कुठं गर्दी झाली ना माझ्यासोबत फोटो काढायला की तो व्हिडिओ काढ म्हणून, अजिबात नाही, मला आवडत सुद्धा नाही. हा कुणीतरी एखाद्याने काढला आणि तो मला पाठवला ना की ते हा मी काढलेला आहे तुम्ही ठेवा स्टेटसला, त्याच्या समर्थन म्हणजे त्याच्या समाधानासाठी मी ठेवत असते तो. मला ते अजिबात काय आहे काय हे म्हणजे मोठेपणा नाहीये फार, काय काय नाहीये. ठीक आहे, ते ती लोक मान देतात ना ते माझ्या कामाला, माझ्या कर्तृत्वाला, मला नाही. कोण संगीता वानखेडे, कोण कुठली कामं असे करा ना.